नमस्कार, मी पूजा, The Ringan live मध्ये आपलं स्वागत. माजी मंत्री तथा भाजपाचे लातूर जिल्हा ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील यांच्या लातूर येथील नवीन सुसज्ज कार्यालयाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा लातूरचे पालकमंत्री छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी पालकमंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर, औशाचे आमदार अभिमन्यू पवार, लातूर ग्रामीणचे आमदार रमेश आप्पा कराड, माजी आमदार शिवाजी पाटील कव्हेकर, भाजपा नेत्या डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर, माजी जिल्हाध्यक्ष दिलीप देशमुख, लातूर शहर जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर, प्रेरणाताई होनराव, गुरुनाथ मगे यांच्यासह जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बसवराज पाटील, अजित पाटील, अर्चनाताई पाटील, अभिमन्यू पवार, संभाजी पाटील व शिवेंद्रराजे भोसले यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आपल्या सगळ्यांना संभाजी भैया की आपण खरंच सत्तेमध्ये आहोत आणि आपला पक्ष जगामध्ये एक नंबरचा पक्ष आहे हे जाणवण्यासारखे हे कार्यालय झाले. बसवराज पाटील साहेब, तुम्ही आमच्या पक्षात नवीन आलात, आम्ही आमच्या पक्षात येऊन आता संभाजीराव झालं, आम्ही झालं, जवळपास वीस वर्ष आम्हाला होऊन गेले. बावीस वर्ष झाले का एकवीस वर्ष झाले संभाजीराव? बावीस वर्ष झाले. दोन हजार तीन साली संभाजीरावांच्या आधी मी चार महिने आलो, नंतर चार महिन्यानंतर संभाजीराव आले. म्हणजे आम्हाला अभिमन्यू तुम्ही जुनेच आहात, तुम्ही परिवारातले आहात. आम्ही सांगतोय, आम्ही तुम्हाला सांगतोय की तुम्ही परिवारातले आहात, पण संभाजीराव झालं, आम्ही झालं, आम्ही या पक्षामध्ये आता जुने झालो, मानायला तयार आहात का नाही? तसं भारतीय जनता पक्ष हा जगातला एक नंबरचा पक्ष, देशातला एक नंबरचा पक्ष, राज्यातला एक नंबरचा पक्ष आणि आपल्या जिल्ह्यामधला सुद्धा एक नंबरचा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाची ओळख निर्माण झाली. आज भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष म्हणून बसवराज पाटील साहेबांची ज्या दिवशी घोषणा झाली त्या दिवशी आपल्या पक्षाच्या नेतृत्वाने आपल्या लातूर जिल्ह्यासाठी सक्षम असा एक पालक, अनुभवी असा एक पालक आणि जे आपल्याला अपेक्षित आहे अभिमन्यू, ज्याच्या विरोधात आम्ही संघर्ष करून आमचं अस्तित्व निर्माण केलं, त्यांच्या विरोधात संघर्ष करण्याची मानसिकता असलेला अध्यक्ष त्या जिल्ह्याला आवश्यकता होती.
ज्या लोकांच्या विरोधात, ज्या काँग्रेसच्या विरोधात आजपर्यंत आम्ही संघर्ष केला आणि आपल्या भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व ह्या जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये, तालुक्यामध्ये निर्माण केलं, त्या प्रस्थापितांच्या विरोधात संघर्ष करण्याची मानसिकता असलेला जिल्हाध्यक्ष या जिल्ह्याला होणं गरजेचं होतं आणि ते बसवराज पाटील साहेब तुमच्या रूपाने आम्हाला मिळालेलं आहे. त्याच्यामध्ये आम्हाला आनंद आहे, कारण की संभाजीराव पाटील ज्यावेळेस या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री होते, आपल्या राज्यामध्ये देवेंद्रजीच्या नेतृत्वातलं सरकार होतं, त्या काळामध्ये आमचा जिल्हा हा शेवटून एक नंबरचा जिल्हा होता. आमची महानगरपालिका नव्हती, आमची नगरपालिका नव्हती, आमची जिल्हा परिषद नव्हती, पंचायत समिती मला वाटतं दोन तीन कुठेतरी होत्या अहमदपूर, चाकूर या भागात. पण सगळ्या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचं राज्य होतं. पण संभाजीराव आले आणि आमचे राज्याचे त्यावेळेसचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या कामाचा आणि सगळ्या विकासाचा झपाटा बघून या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य माणसाने आमच्यावर विश्वास ठेवला आणि या जिल्ह्यामध्ये आमचा पक्ष झिरो टू हिरो करण्याचं काम या जिल्ह्यातल्या सर्व जनतेने केलं. आणि परत आता कार्यकर्त्यांच्या निवडणुकांबद्दल तुमच्या मनासारखा जिल्हाध्यक्ष झालाय का नाही? लातूर मधल्या अनेक जणांच्या मनातली इच्छा होती की असा जिल्हाध्यक्ष, खंबीर खमक्या जिल्हाध्यक्ष जो कुठं मॅनेज झाला नाही पाहिजे, बरोबर आहे ना? कारण कसं आहे की दिलीप मालक आमचे जरा गोल गोल होते, मिशा होत्या, सगळंच होतं, पण जरा भेट होते. का भेट होते मला माहित नाही. माझ्या अगोदरचे जिल्हाध्यक्ष नागू अण्णा सौम्य भाषे होते, त्यांच्या अगोदर गोविंद अण्णा होते, गोविंद अण्णा तर ऑलराऊंडरच होते. खरी जिल्हाध्यक्षाची सुरुवात माझ्यापासून झाली. महाराष्ट्र लातूर जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्ष काय असतो भाजपचा ते माझ्यापासून सुरुवात झालं. संभाजीराव तुम्ही मला संधी दिली आणि त्यावेळेसपासून आपण लातूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा जिल्हाध्यक्ष काय करू शकतो हे दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यावर आता कळस बसवराज पाटील साहेबांचा. त्याच्यामुळे बसवराज पाटील साहेब कार्यकर्त्याच्या फार अपेक्षा नाहीत. भारतीय जनता पक्षामध्ये कार्यकर्ता फार अपेक्षा ठेवून नाही. भारतीय जनता पक्षामधला कार्यकर्ता हा प्रामाणिक आहे, एकनिष्ठ आहे. त्याला काय आपल्याला मिळालं याच्यापेक्षा मी पक्षाला काय देऊ शकतो ही भावना त्या कार्यकर्त्याची आहे. कारण मी जिल्हाध्यक्ष म्हणून काम बघितलंय, कार्यकर्त्यांना फक्त या बसा, त्यांचं काम ऐकून घेणारा, त्यांना सोडवणूक करणारा जिल्हाध्यक्ष पाहिजे आणि त्या तुमच्या माध्यमातून होणार आहे. कारण की तुमचा अनुभव बघता तुम्ही राज्याचं कारभार केलेला आहे, तुम्ही एका मोठ्या पक्षामध्ये जबाबदार पदावर काम केलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कार्यकर्त्याला काय लागतं त्याची जाणीव आहे. त्याची जाणीव असल्यामुळं या जिल्ह्यामधल्या प्रत्येक कार्यकर्त्याचं समाधान करण्याची क्षमता तुमच्यामध्ये आहे आणि ते शंभर टक्के तुम्ही कराल. त्या कार्यालयाचं काही नाव ठेवलं, संवाद वगैरे असं काही का भाजप कार्यालय?
यस, म्हणजे भारतीय जनता पार्टीचं ग्रामीण जिल्ह्याचं संपर्क कार्यालय, म्हणजे थोडक्यात आपल्या जिल्हाध्यक्षांचं काय संपर्क कार्यालय अशा एका सुसज्ज प- अवस्थेमध्ये, जे की काँग्रेसला लाज, जे सव्वाशे वर्ष काँग्रेसचा राज्यकारभार करते, तर त्याचे कार्यालय असे झाले का? हा हा, केलं ना, मग आम्ही तेच सांगायला लागलो. कसं आहे की ज्याला जाणत लागते. आता दिलीप मालक अहमदपूरचे होते, पण आमच्या मालकाने सुद्धा इथं तीन मजली बिल्डिंग घेतली होती. घेतली का नाही? आम्ही काही का असं एक मजली पत्राचं का होईना, पण आम्ही केलं. पत्राच आहे आपण. त्याच्यामुळं सगळ्या कार्यकर्त्यांना मी आज आश्वस्त करू इच्छितो की आपल्याला अतिशय खंबीर, कणखर आणि आपल्या सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा जिल्हाध्यक्ष आपल्या जिल्ह्याला मिळाला असल्यामुळं नक्कीच येणाऱ्या काळामध्ये ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक होणार आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला अतिशय घवघवीत असं यश त्यांच्या नेतृत्वामध्ये मिळेल, एवढं त्या प्रसंगी बोलताना थांबतो. धन्यवाद.